नमस्कार. आपला देश, आपलं राज्य, आपलं राष्ट्र जर बळकट, सशक्त आणि छान व्हायचं असेल ना, तर समाज निवडणूक प्रक्रियेत सहभागी झाला पाहिजे. लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि तेही विचार करून चांगल्या लोकांना. आणि हे मतदान करण्याकरता समाजातल्या काही लोकांनी, जे लीडर्स आहेत, ज्यांचा लोकांवरती प्रभाव आहे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून salute, salute to all militaryman. किती मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे तुमचं ह्या देशासाठी, आमच्या सर्वांसाठी. अरे, फॅमिलीची, बायका पोरांची, आईवडिलांची कशाचीही फिकीर न करता, कुठल्याही स्वार्थाची फिकीर न करता तुम्ही देशासाठी आणि आमच्या सुरक्षितेसाठी स्वतःचे प्राण पणाला लावता. प्राणांची आहुती द्यायलाही पुढं मागं बघत नाही. तर आज आपल्या समाजातले बरेच लोक आहेत जे मतदानाला पण जात नाहीत, देशासाठी स्वतःचं कर्तव्य करत नाहीत आणि विचार करतात की मला काय फायदा, तरच मी मतदान करीन. एक रिक्वेस्ट आहे आर्मी मॅन तुम्हाला, एक व्हिडिओ बनवा आणि त्या व्हिडिओमध्ये लोकांना आवाहन करा, सांगा त्याच्यामध्ये, लोकांनो, मी मिलिटरीत ह्या ह्या ठिकाणी फौजेत आहे आणि मी तुमच्या संरक्षणासाठी जीवाची बाजी लावून तिथं बॉर्डरवरती लढतोय. मी जर माझ्या स्वार्थासाठी काही करत नाहीये, माझ्या देशासाठी करतोय, तर तुम्ही पण मतदानाला नक्की जा आणि मतदान देशाच्या फायद्यासाठी करता, फ्युचरच्या फायद्यासाठी करा, स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतःच्या जातीसाठी फक्त म्हणून करू नका. हे मिलिटरीमन, तुम्हाला आम्ही खूप रिस्पेक्ट करतो. हा भारतातला, महाराष्ट्रातला संपूर्ण समाज तुम्हाला खूप रिस्पेक्ट करतो. तुम्ही जर असं आव्हान मनापासून केलं आणि भेटेल त्याला जर आव्हान करून हे सांगितलं ना, तर एक एक, दोन दोन, चार चार करत हजारो लोकांमध्ये फरक व्हायला सुरुवात होईल आणि आपला भारत देश खरंच खूप ताकदवान होईल. तर तुम्हाला विनंती, एक छान व्हिडिओ करा आणि लोकांपर्यंत तो प्रसारित करा. Thank you.